हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. बरं, खुर्ची हा नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि त्याच निमित्ताने ह्या दोघांची जोडी पहिल्यांदाच काम करताना दिसते एकत्र चित्रपटाच्या निमित्ताने. नवरा बायको आहात, पण चित्रपटाच्या निमित्ताने योगिता ताई तू अक्षयसोबत दिसणार म्हणजे दिसणार नाही आहेस, या चित्रपटाचा अ, एक भाग झाली आहेस.
माझा हां, बिहाइंड the curtain.
Yes, behind the curtain आहेसच. अ, काय सांगशील, कसा झालाय हा चित्रपट आणि किती मजा आली आहे?
मजा तर भरपूर आली आहे. ओव्हरऑल मेहनत हळूहळू हा पिक्चर जरा घडत गेला ना, it came out to be a good product. बघायला गेलं की खूप छान घडून आलं आहे. फुल कमर्शियल वाईज असतं ना, एकदम मसाले चटकदार पिक्चर आहे.
हां,
तसं तसं फुल तुम्हाला सर्वांना नक्की आवडेल. आणि पॉ आणि मुद्दाही वेगळा आहे पॉलिटिक्स असल्यामुळे, आणि ते पण गावखेड्याचा पॉलिटिक्स कसा असतो आणि त्याचा इम्पॅक्ट काय असतो तिथच्या लोकांवर, तर ते सर्व बघण्यात एक ना it's different fun आणि ते खूप छान घडून आले. खूप मजा आहे नक्की.
नक्कीच. म्हणजे बिग बॉसपासून किंवा अगोदरपासूनच जेंटलमॅन म्हणून अक्षय माहिती होता, पण हा बापरे काय रॉ आहे आणि काय केलंय ह्याने हे आता अ, बघितलं, किती मजा आली हे सगळं करायला.
खूप मजा आली, कारण की मला अं, असं कॅरेक्टर करायचंच होतं खूप वर्षापासून. मी शोधत होतो स्क्रिप्ट आणि ती स्क्रिप्ट मला मिळाली. आणि अं, याच्यामध्ये अजून एक सरप्राईज आहे खुर्चीमध्ये, ते तुम्हाला कळेलच. सो खूप मजा आली अं, या टीमबरोबर अं, काम करून आणि मनापासून अं, सगळ्यांनी मेहनत घेतली आहे. अं, म्हणजे अगदी स्पॉट बॉयपासून ते आत्तापर्यंत जे सगळे सगळेच मेहनत घेतात, तुम्ही पाहताय. सो खूप मनापासून काम केलेली अ, अ, हा सिने केलेला हा सिनेमा आहे आणि खूप मजा येते, कारण की मला काय बोलू काय नको असं होतं, कारण की फक्त सिनेमामध्ये अ, असं लुक बघून सुद्धा मला छान वाटतं, कारण की मला खूप आधीपासून मी विचार केला होता की असं काहीतरी करूयात आणि ते घडलं आणि ते आता तुमच्यासमोर येतं.
येस, आणि तू आता नक्कीच बोलता अगोदर बोलता बोलता म्हणालास की बिग बॉस सुद्धा त्याच दरम्यान ऑफर झालेला तुझा आणि अ, राकेश करत होता, O T T Bigg Boss करत होता हिंदीचा.
हम्म. हम्म.
काय म्हणजे कसं झालंय हे सगळं दोन्ही पण?
नाही, अ, कारण की अ, राकेशचा अ, मला माहीत नव्हतं. मी माझं दुपारी अ, माझं सकाळी शूट होतं आणि आम्ही पानशेत साईडला शूट करतो, रोडच्या अ, म्हणजे कारमध्ये शूट होतं. माझं सकाळी शूट झालं, मग मी व्हॅनिटीमध्ये बसलो होतो आणि मग राकेशचं लागलं आणि अ, तो म्हणला, अरे अक्षय असं झालं. म्हटलं वाव, व्हेरी नाईस. मग ही अ, मग दोन का तीन दिवसामध्ये त्याला he went to into Bigg Boss. त्यानंतर मग अ, काही अ, छोटं अ, एक गाण्याचं सॉन्ग बाकी होतं. ते गाण्याचं सॉन्ग झाल्यानंतर मलाही कॉल आला की अरे वाव. मी सरांना म्हणलं, मी पण चाललो होता बिग बॉसला. म्हणलं तुमची फिल्म इतकी लकी आहे की प्रत्येकाला काही ना काहीतरी मिळतं आहे. म्हणजे अ, या सिनेमामध्ये जो कोणी भाग आहे, या सिनेमातून जो कोणी काम करून अ, बाहेर काम करतोय त्याला म्हणजे लकी म्हणतो ना आपण, एक काहीतरी अ, जसं की हां, एक कोणाला काहीतरी चाम असतो प्रत्येक याच्यामध्ये, जसं की पॉलिटिक्समध्ये कोणाचा कुठल्या तरी पक्षाचा एक कोणतरी चाम असतो, लकी लकी चाम असतो कोणीतरी, ज्याला फक्त ठेवायचं असतं, बाकी सगळं आपोआप घडतं.
मिळतं. हा एक छोटीशी, हा येस, हा लकी चार्म्स. हा
सो तसं आमचं आहे की आम्हाला फक्त सरांनी सगळं बांधून ठेवलं आहे आणि आम्हाला फक्त हे सांगितलं एवढं एवढं करा, बाकी सब देख लेगा.
येस.
आणि असंच म्हणजे असे छान आता बघायला मिळेलच चित्रपट येईल तेव्हा. सो आयटम सॉंग्स खूप छान आहेत आणि सगळंच एकदम असे काय म्हणतात ते असे काय म्हण- काय बोल शब्द नाही सुचत आहे मला तो करायला. <laughs> खूप भारी आणि तडातड गाजणारे असे काहीतरी आहेत आणि ते येतील तेव्हा मजा येईल. हळदी बिळदीला छान वाजतील आणि अगदीच राजकारणात असे मस्तपैकी हे होणार आहेत.
इलेक्शन्स पण येतात ना.
येस, एक्झॅक्टली. <laughs> किती मजा आली हे सगळं शूट करायला आणि तुला आवडलेत का?
ऑब्व्हियसली आवडलं म्हणून I became a part of this movie बघायला भेटलं की. आणि ह्यांचं काम खूप वेगळं आहे दिसू, कारण I think लोकांनी, ऑडियन्सनी हा पाहिलंच नसेल ना अक्षय वाघमारेला असं काहीतरी करता वेळी, तर ते बघायला आणि लोकांच्या रिस्पॉन्ससाठी पण मी खूप एक्सायटेड आहे.
हां.
आत्ताही टीजरमध्येच खूप छान रिस्पॉन्स आला आहे आणि गाणे तर खूपच छान आहे. तो प्रेमाचा गाणं तर ज्यापासून ऐकलंय तो असते ना गुणगुणतच असतो ना ते ते आहेत.
हो, छान.
तो it's fun.
Yes, नक्कीच. सो आताच ही जोडी जोडी बघायला मिळेल आपल्या आ, लगेच ल- योग आशा निर्मित प्रोडक्शनकडून आम्हाला वेगवेगळे चित्रपट देखील बघायला मिळतील अशी आशा करतो. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.